जय भीम मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की ब्रिटिशांच्या काळात बनवलेलं धरण आहे इथे, ते दाखवण्यासाठी आम्ही जाणार आहोत. आणि हे धरण इल्टनपाडा दिघा नवी मुंबई या ठिकाणी आहे, हे ठाणे जिल्ह्यात आहे. आणि हे धरण अतिशय सुंदर आहे आणि पर्यटक खूप दूर दूरून या धरणावर येतात. या धरणाच्या जे वरतून भिंतीवरून पाणी पडतंय त्या पाण्यात आंघोळ करण्याची मजा घेतात आणि सेल्फी काढणं असेल, फिरणं असेल, खूप चांगलं वाटतं. इथे आल्यानंतर मन एकदम, चला मग वरती वरती जाऊन आपण बघूया धरण, बघूया, चला. थकलो, अरे बापरे, सवय नाही आता. बापरे, चिखल, छत्री आहे ना, थकलो बापरे बाप.
पुढे जाऊन दाखवू ना.
हा, त्याच्यावर चढायचं म्हणजे हालत खराब होईल. ऐक, आलो ना. हा, येत आहे ना? बघा मित्रांनो, किती सुंदर तलाव आहे आणि या धरणाच्या भिंतीवरून जे पाणी पडतंय असं वाटतंय त्या पाण्याने एक धबधब्याचं रूप घेतलंय. त्या धबधब्याच्या खाली आंघोळ घेण्याची पर्यटक खूप मजा घेतात आणि याच्या खाली आंघोळ करण्यासाठी दूर दूरून येतात, पण जे आतमध्ये जातात तर ते चुकीचं आहे, जायला नाही पाहिजे. कारण ज्यांना पोहता येते त्यांचं ठीक आहे, ज्यांना पोहता येत नाही त्यांच्या त्यांची जीवितहानी होऊ शकते. या तला हे तलाव, हा जो समोरचा तुम्ही तलाव बघत आहात, हा तलाव शंभर वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेत आणि हा ब्रिटिश काळात बनवलेला तलाव आहे. पण दिवसांदिवस या धरणाला तुम्ही बघणार ना तर तुम्हाला ते सुंदरच वाटत जाणार, दिवसांदिवस ते सुंदरच होत चाललंय. आणि या धरणाची मजा घेण्यासाठी दूर दूरून पर्यटक येतात आणि ते पर्यटक इथे येऊन त्यांची जीवाची हानी होऊ नये, कोणती दुर्घटना घडू नये म्हणून आमची नवी मुंबई पोलीस प्रशासनाने खाली एक बोर्ड लावलेला आहे की लहान मुलं, महिला असतील किंवा पुरुष मंडळी असतील त्यांनी अशा जिथे धोकादायक जागा आहे अशा ठिकाणी जायचं नाही आणि जास्त जर पाण्याचा प्रवाह चालू असेल तर त्या पाण्यात जाऊ नये आणि आपली स्वतःची काळजी स्वतः घ्या आणि डॅमपासून थोडं दूर राहा, असं त्यांनी सूचना तिथे सूचना फलक खाली गेटलाच लावलेला आहे. ते सूचना फलक आम्ही तुम्हाला दाखवू. हा तलाव दिसतो तसा खूपच सुंदर आहे, पण तेवढाच घातक पण आहे, म्हणून या तलावापासून थोडं सावधच राहिलं पाहिजे. कारण हा तलाव आम्ही बघतोय तेव्हापासून या तलावाने आमच्या इथल्या तर लोकांची कधी म्हणजे काही दुर्घटना त्यांच्याबरोबर नाही घडली, पण जे बाहेरून येतात पर्यटक त्यांना त्या पाण्याचा अंदाज येत नाही किंवा मग त्यांना कळत नाही आणि त्यांचा अपघात इथे बऱ्याच लोकांचा झालेला आहे, त्यांच्याबरोबर घडलेला आहे. तर माझं पण म्हणणं असंच आहे की जे पण पर्यटक या खांडीत डॅमची मजा घेण्यासाठी येतात, या धबधब्यात आंघोळ करण्यासाठी येत आहेत, त्यांनी आपली सुरक्षा स्वतः राखावी आणि स्वतः सुरक्षित राहावं. जे आपल्यासोबत जे येत आहेत त्यांना पण सुरक्षित ठेवावं. या धरणापासून थोडंसं लांब राहावं, कारण हे धरण जेवढं दिसतंय सुंदर तेवढं घातक पण आहे. तुमची सुरक्षा तुमच्याच हातात आहे. बस एवढंच मी सांगेन, सुरक्षित राहा, सावधान राहा. जय भीम.